मैत्रिणींनो, मी Shilpa Salunkhe, तर Shilpa Salunkhe यूट्यूब चॅनेलवरती आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर मित्रांनो, भरपूर दिवसापासून मला आतुरता होती की आपलं पीक कधी आपल्या घरी येतं आहे, आपलं धान्य कधी आपल्या घरी येतं आहे. तर आज बघा मुहूर्त लागलेला आहे. तर आज आपण भात काढणार आहोत. तर मिशनीची पूजा चालल्या. आमच्या इकडं असंच करतात. एक शेतकरी शेतकऱ्याच्या घरी गेलं तर कोणतंही आपल्या शेतात अवजार चालवायचं असलं तर त्या अवजाराची पहिल्यांदा पूजा केली जाते आणि नंतर आपल्या शेतात चालवलं जातं. तर हे बघा, तसंच काहीतरी आम्हीच करत आहोत की ती मशीन आल्या भात काढाय, त्याची पूजा केली आणि आपल्या शेताला आता दही भाताचा गारवा करायचा आहे. कारण की काहीसुद्धा आडअडथळे येऊ नये अशी देवाला प्रार्थना करून आपल्या शेताला गारवा करायचा आणि तिथून पुढं आपण मशीन चालू करायची. तर मित्रांनो, मैत्रिणींनो, नवीन कोण माझ्या चॅनलवर असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक शेअर नक्की करा. आणि तुमच्या शेतकरी जोडीचे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटले कसे नाही कमेंटमध्ये नक्की सांगा. तर भरपूर लोकांना आतुरता आहे की शेतामध्ये भात किती होते. खरं दुष्काळ पडला आहे, पाऊस नव्हता, त्या दुष्काळामुळे भात आपलं जरा ही झाले, कुचमले, तरी पण आपण बघूया किती भात होतंय. तर आमची अपेक्षा आहे 30-35 पोत्याची. तर माझ्या कारभाऱ्यांची आणि माझी 30 ते 35 पोती तरी आम्हासनी भात व्हावं अशी अपेक्षा आहे. तर अपेक्षा आमची पूर्ण होत्या का नाही होत, चला बघूया. आणि व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा, म्हणजे कळेल की आमची अपेक्षा पूर्ण झाली का त्याच्यावर पाणी फिरलं, बघूया. <laughs> कारण की भरपूर कष्ट केले मित्रांनो, कष्टाचं फळही मिळालं पाहिजे असं शेतसरीला तरी आम्ही बोललोय. बघूया आता शेतसरी आमासनी काय करत्या, नाराज करत्या का हसत मुखानं आम्ही शेतातून पीक घेऊन जातोय. तर चला नक्की व्हिडिओ कंटिन्यू करा, म्हणजे तुम्हाला कळेल की आमासनी भात किती होतंय आणि आपल्या शेतसरीनं आपल्याला किती दिलं. शेतसरी नाराज करणार नाही तरीसुद्धा बघूया. तर चला मिशन चालू करूया.
तर हाय मित्रांनो, मैत्रिणींनो, नमस्कार. तर आपलं भात काढायला चालू झालेलंच आहे, तुम्ही बघितलंच. तर चला, पहिल्यांदाच आता ट्रॅक्टर आतमध्ये गेलाय. तर आता दिवसभराचा व्हिडिओ बघा की आपल्याला किती पोती भात होते आणि भात कसं आपली मशीन बाहेर देते. पूर्ण असं काढत काढत जाते आणि त्यांचा हौद आहे तो 5 पोत्याचा आहे, 5 पोती त्यात बसते ती. मग ती पूर्ण भरलं की मग ती ओतायला मागं येते मशीन. तर चला बघूया किती किती वेळा मागं येते ओतायला. ते बघा, यशराजला टॉवेल बांधतोय विशाल. आम्ही उभा राहिलाय कारभारी. तर माग असं पिंजर बाहेर टाकते मशीन. तर बघू शकता की काड असते ती मागच्या साईडनं बाहेर पडते ती आणि आपलं भात आहे ती मध्ये हौदमध्ये जमा होते ती. तर 5 पोती जमा होते ती हौदात आणि 5 पोती भरलं ते हौद की बाहेर वता येते मिशन. तर बघूया आपण कसं भात काढते ती. तुम्हाला बघण्यासाठी हा खास व्हिडिओ केलाय, तर नक्की बघा. मिशनीच्या मागणं फिरा म्हणजे कळाल ती मध्ये कुठं लुटकी घातली ती. बाळा जा की पुढं, ती उपसून टाक जाते, काय म्हणते ती. जावा आधी ती काळ गुंडाळ का नाही माझ्या काका तसलं आहे पुढं, ती काढा जावा. जावा जावा, सगळीच जावा. तर मित्रांनो, आपल्याला स्वामी समर्थांची कृपा म्हणाय काय हरकत नाही की सकाळपासून ढगाळ वातावरण होतं आणि अजून पण थोडं थोडं आहे. खरं किरणानं आमची जशी मिशन चालू झाली तसं किरणानं जरा तोंड दाखवलं सूर्यानं. तर बघा, कुठं तरी देवाची पण कृपा आहे आपल्यावर. तर चला बघूया. ही मशीन बघा मागे यायला लागली. तर नवीन कोण माझ्या चॅनेलवर असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनेलला लाईक करा, शेअर करा.
मित्रांनो, मैत्रिणींनो, तर आपली मशनीमध्ये भात पूर्ण भरलेला आहे हौद आतला. तर ते आता मशीन मागे येणार आहे ओतायला. तर आम्ही चाललोय बघा आमचं पट्ट वगैरे हंतरायचं, का तर मशनीत फुल झालं आहे हौद, मशीन मागे येणार ओतायला, त्यासाठी तयारी चालल्या. तर झाली बघा तयारी.
ती पिंजरा टाकला घाण आहे. ती घाण काढा.
तर मित्रांनो, मैत्रिणींनो, राशीमध्ये आपल्या रास पहिल्यांदा आपल्या पट्ट्यावर पडायच्या आधी हा बघा नारळ ठेवलाय. असा नारळ राशीत ठेवावा लागतो. तर मी राशीमध्ये पहिल्यांदा नारळ ठेवलाय. तर आमच्यात जवळपास लोक म्हणा लागली ती मंत्रून आणलाय का काय की भात जास्त व्हावं म्हणून. तर तसं काय नाही मित्रांनो, स्वामींचं नाव घेऊन मी नारळ ठेवला आणि रास आमची चालू झाली भाताची. तर पहिला हौद आलेला आहे, तर नक्की बघा. पहिला हौद ओतायला लागले तर मशीन असं भात बाहेर सोडते, ते हौद भरलेला पूर्ण खाली करून नंतर दुसरं भात काढायला जाते ती. असं मग किती वेळा आपली मशीन येत्या, तर नक्की बघा. तर हे बघा मित्रांनो, दुसरा हौद वताय आले ते. ट्रॅक्टर दुसऱ्यांदा आला बघा भरून. तर चला, हे खाली भात दिसतेच तुम्हाला, पहिल्या राशीचा आहे. तर ह्या राशीमधला आम्ही पोती भरून एका साईडला ठेवलेले आहेत आणि आता ही दुसऱ्या ज्यानं भात ओतायला मशीन आल्या, तर ही आता ओतायला लागल्या त्या. कारभारी बघा पोतं लावायला लागलेत, कारण की प्रत्येक वेळेस मशीन आली तर तिथं भात जरा बाहेर पडतंय म्हणून तिथं पोतं पण लावावं लागतंय. तर ही बघा दुसऱ्याच्यानं हौदाला. तर नक्की तुम्ही काउंट करा की किती होतंय ते.
तर हे हौद पूर्ण खाली केला तर आपल्याला 10 पोती झाली म्हणायची. तर ही बघा, ही छोटी पोती आहे तर त्यामुळं 6 भरल्या त्या आणि मोठी पोती असली की 5च भरतात. तर हे आता दुसऱ्यांदा हौद मागं आलाय. तर बघूया आपल्याला किती भात होतंय. तर शेतसरीनं तरी आता तरी असं वाटायला लागलं जीवाला की आमासनी आमच्या अपेक्षापेक्षा जास्त होतं आहे का कमी होतं आहे बघूया आता. कारण की भात वरच्या शेतात चांगला आहे, खायल्या शेतात जरा कमजोर. वरच्या शेतापेक्षा खायच्या शेतात जरा पातळ होतं काड. मग आता बघूया किती भात होतंय, काय होईल ते होईल. श्री स्वामी समर्थ ह्या आमच्या पाठीशी असल्यावर कशाचीच भीती नाही. की स्वामींचा एक शब्द असतोय की तू भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे. मग तसंच आम्ही स्वामींवर सगळं सोडून आता बघूया किती होतंय, कारण की कष्ट पण भरपूर होतं आमचं. माझं कारभारी एकही मी म्हणजे असं शेताकडं दुर्लक्ष अजिबात करत नाहीत. पूर्णपणे शेतावर जनावरांवरनी लक्ष असतंय, कारण की शेतकऱ्याचं पूर्ण जीवन शेतीवर आणि जनावरांवरच असतंय. त्यामुळं कारभाऱ्यांचं पण पूर्ण लक्ष आमचं शेतावर होतं. आता प्रत्येकजण म्हणतंय की आमच्या कारभाऱ्यांना की भरपूर कष्ट केलंस, तुझ्या कष्टाचं तुला मिळणार, कुठं जाणार नाही. तर चला बघूया कष्टाचं आमच्या शेतकरी आम्हाला किती देत्या. तर हा बघा तिसरा हौद आलेला आहे. तर तिसरा हौद वतायला लागले त्या. तर हा आहे विशाल. तर विशाल म्हणतो बघा कसं भात पडतंय, व्हिडिओमध्ये सांगतो या की भात कसं पडतंय बघा नक्की. आणि आम्ही ही बघा पोती पण बाजूला ओढून लावले त्या की दुसऱ्या हौदाची. तर हा तिसरा हौद आलाय, हे बघू शकता. ही 2 हौद आलेलं त्याचं वतलेलं आहे. 2 वेळा मशीन आली मागं, ही तिसऱ्याच्यानं मशीन आल्या. तर मित्रांनो मैत्रिणींनो, शेतकरी राजा आहे म्हणाय काय हरकत नाही आणि आहेच राजा, ब्रँड शेतकरी आहे. कारण की 6 महिन्यात एवढं कोणच विकतसुद्धा घेऊ शकत नाही, एवढं आपल्याला होतं या. कारण की 6 महिन्याचं पीक आहे आपलं, 6 महिन्यात कोण एवढं म्हणजे घेऊ शकतंय सांगा बरं. तर चला बघूया आपल्याला किती पोती होते त्या. तिसऱ्याच्या नंतर हौदा आपला मागं आलाय ओतायला, आता बघूया किती होतंय.
चला बघूया तरी. तर नक्की व्हिडिओ कंटिन्यू करा, म्हणजे तुम्हाला शेवटपर्यंत कळेल की आपल्याला किती भात झालं एवढ्या रानामध्ये. तर यशराज पाणी द्यायला लागलाय, ट्रॅक्टरवाले आहेत त्यांना, ज्यांचे मिशन आहे त्यांना.
मध्ये चांगलं भरलं ना?
मित्रांनो, मैत्रिणींनो, ही चौथ्यांदा आपल्या मिशन आल्या बघा ओतायला. तर चौथा हा हौद वतल्यानंतर आपलं 25 पोती, 20 पोती होऊन गेलं. आणि हा बघा पाचवा हौद आलाय, पाचव्याच्यानं वतायला लागले त्या. तर पाच म्हणजे 25 पोती झालं म्हणायचं. मित्रांनो, हे आलं बघा खायच्या शेतामधलं, जे आपलं वरच्या शेतात 25 पोती झालं ह्या. आणि आता खायल्या शेतामधला ह्यो पहिलाच हौद आलाय, म्हणजे पहिल्यांदाच मशीन आल्या भात ओतायला. तर चला खायल्या शेतामध्ये पण किती होतंय भात बघूया. वरच्या शेतामधलं 25 पोतं झालं. तर आता हे खायल्या शेतामध्ये आपण पहिल्यांदा हौद आलाय वतायला. तर नक्की बघा किती होतंय ते. वरच्या शेतात तर खूप छान असं आमच्या मनासारखं भात झालं. आम्ही 30 ते 35 पोतं दोन्ही शेतातलं धरलेलं. तर शेतसरीनं आमासनी वरच्या शेतातच मन आमचं तृप्त केलं की भरपूर आमासनी भात झालं असं वाटायला लागलं मनाला. की आमच्या ह्या दुष्काळानं काय काय लोकांना भात पण नाही असं म्हणावं असं आलं काय काय लोकांचं, तरीसुद्धा आमच्या शेतसरीनं आमासनी
ऊन लागलं का नाही, दोन ऊन लागले पेटणार की. तिकडं नाही जाऊन द्या.
तर मित्रांनो, मैत्रिणींनो, ह्यो बघा दुसऱ्यांदा मशीन आली भात ओतायला. तर चला बघूया किती होतंय आपल्याला भात. दुसऱ्यांदा म्हणजे 10 पोती म्हणायचं, वरचं 25 पोती, 10. अजून किती वेळा येते मशीन बघूया. तर मित्रांनो, मैत्रिणींनो, हा बघा तिसरा हौद आलेला आहे खायल्या शेतातला. तर तिसरा म्हणजे 15 पोती खायल्या शेतातली. तर चला असंच काउंट करा, नक्की व्हिडिओ कंटिन्यू करा, म्हणजे कळेल की आपल्याला किती भात झालं.
मित्रांनो, मैत्रिणींनो, ही मशीन आपली चौथ्याच्यानं आल्या भात ओतायला. तर इथून मोरं व्हिडिओ करत नाही मित्रांनो, माझ्या मोबाईलचं चार्जिंग पण संपलंय आणि काम पण भरपूर लागतंय, व्हिडिओ कोण करायचा अशी ही होत्या. तर तुम्हाला शेवटला नक्की दाखवते मी किती भात झालं ते. तर चला बघूया. मित्रांनो, मैत्रिणींनो, आभाळ जास्त आलंय, पावसाचं दिसायला लागलंय की असं वाटायला लागलंय पाऊस येतोय का काय. मग इकडे सुद्धा काम चालू आहे, कारण की ही भाताची पोती आपली भिजतीली, त्यामुळं ही भात न्यायचं चाललंय, लोडिंग करायचं चाललंय ट्रॅक्टरमध्ये. तर हे बघा कारभारी ते आहेत, भात भरायला लागले ट्रॅक्टरमध्ये आणि इकडं मशीन पण चालू आहे.
अशी इथं. आता त्यातलं या
तर तो इकडं पण काम चालू आहे, नक्की बघा.
व्हिडिओ चालू आहे.
कारभारी बघा आमचं पोती टाकायला लागले त्या, बाकीचे लोक उचलू लागते ते.
दादा दादा पोता हातरा द्यायच्या खाली. तिला पोत्यात घालते ना खाली. ये, ये वरती ये की पटकन.
मैत्रिणींनो, तर आतुरता इथं संपलेले आहे. तर आपलं भात लोडिंग करून झालेलं आहे ट्रॅक्टरमध्ये. तर आपल्याला एकूण भात किती झालं हे ऐकण्यासाठी सगळीजण उत्सुकता बाळगून आहेत. तर आपल्याला एकूण भात 66 पोती झाले. त्या आमच्या अपेक्षेपेक्षा जास्त आमच्या शेतकरीनं आम्हाला दिलं. आम्ही 30 पोत्याचं धरलेलं, 30 ते 35, तर त्याच्यात दुप्पट आमच्या शेतकरीनं आम्हाला दिलं भात. 66 पोती झाली भात. तर खूप छान असं भात झालं आमासनी, भरपूर झालं. आणि स्वामींची अशीच कृपा आमच्यावर राहू द्या. तर मित्रांनो, मैत्रिणींनो, तुमचा सपोर्ट पण आमासनी राहू द्या शेतकरी जोडीला. तर आमचे व्हिडिओ कसे वाटले, कसे नाही, कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि कष्ट तर भरपूर आहे, तुम्ही बघताच. माझ्या व्हिडिओला तुम्ही लाईक, शेअर नक्की करा. तर चला मित्रांनो, इथंच व्हिडिओ आता थांबवते, कारण की आता भात घरी नेऊन खरी ट्रॅक्टरमधून घ्यायचं आहे खाली काढून. तर 2 ट्रॅक्टर फुल असं भरलेलं आहेत आपलं भाताने. आणि 1-2 ठिकं तरीसुद्धा आम्ही डोक्यावरनं नेऊन शेतातल्या शेडामध्ये टाकले त्या. तर 66 पोती भात झालं.